शरद पवारांची धरसोड वृत्ती घातक, अजित पवारांची टीका. प्रत्येकाचा काळ असतो. 80 वर्षाच्या पुढे गेल्यानंतर कोणाला तरी दुसऱ्याला संधी द्यावी. मी जर शरद पवारांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती की नाही? मिळालीच असती. फक्त मी शरद पवार यांचा मुलगा नाही यामुळे मला संधी मिळाली नाही. हा कसला न्याय? असे म्हणत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी शरद पवार यांच्यावर टीका करत आपली खंत व्यक्त केली. राजकीय निर्णयामध्ये धरसोड वृत्ती घातक असते असे मी शरद पवार यांना सांगितले होते, मात्र तरीही त्यांचा हट्ट काही संपत नव्हता, अशा शब्दात Ajit Pawar यांनी शरद पवार यांच्या टीकेला सडेतोड प्रत्युत्तर दिले. 2019मध्ये भाजपसोबत जायचे ठरले, त्यासाठी मला भाजप नेत्यांसोबत बैठका घ्यायला लावल्या. भाजपबरोबर 6 बैठका झाल्यानंतर मला शिवसेनेबरोबर जायचे आहे असे शरद पवार यांनी सांगितले. 32 वर्ष शरद पवार यांच्यासाठी जी हुजूर म्हणत काम करत राहिलो, मात्र राजकीय निर्णयांमध्ये धरसोड वृत्ती घातक असते असे मी त्यांना सांगितले, तरीही त्यांचा हट्ट काही संपत नव्हता. या सर्व घडामोडींना वैतागूनच मी निर्णय घेतला. शरद पवार यांची कार्यपद्धती आणि बदलती भूमिका यावर परखड भाष्य करत असताना Ajit Pawar बोलले. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.